नमस्कार मित्रांनो, सप्तहिंदकेसरी सुंदर आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर सुंदरप्रेमी असाल व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपला आवडता व लाखो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा सप्तहिंदकेसरी सुंदर हा आपल्याला 15 दिवसातून किंवा महिन्यातून 1 ते 2 वेळाच आपल्याला पळताना दिसतो. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, सुंदरचे मालक सुभाष तात्या मांगडे हे स्वतः सांगतात की सुंदरनं अशी कोणतीही त्यांची इच्छा ठेवलेली नाही की जी अपूर्ण राहिलेली आहे. सुंदरनं त्यांच्या मनातील सर्व इच्छा आजपर्यंत त्याच्या पळाच्या जोरावर पळून पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे सुंदरला सुभाष तात्या हे आत्ता फक्त त्याचा फिटनेस राहावा आणि तो पळत राहावा याच्यासाठीच फक्त मैदानावर उतरवत असतात. तेही ज्या ज्या ठिकाणी मानाचे मैदान असेल व ज्या मैदानाची नियोजन आयोजन हे सुंदर पद्धतीचं व चांगल्या पद्धतीचं असेल अशा ठिकाणीच सुभाष तात्या मांगडे हे आपल्या आवडत्या सप्तहिंदकेसरी सुंदरला पळण्यासाठी आणत असतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की आपला सप्तहिंदकेसरी सुंदर हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान, मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत वार मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी हे ऐतिहासिक आणि हिंदकेसरी मैदान असं कदमवाडीचं मैदान मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 80,000 रुपये, तृतीय क्रमांक 60,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 40,000 रुपये, पंचम क्रमांक 30,000 रुपये, सहावा क्रमांक 20,000 रुपये, सातवा क्रमांक 10,000 रुपये अशा प्रकारचे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहत असते. प्रथम क्रमांकासाठी 2 ढाली आणि 2 मानाच्या गदाही या मैदानामध्ये देण्यात येत असतात. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता सप्तम हिंद केसरी सुंदर हा आपल्याला या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. सप्तहिंद केसरी सुंदर या मैदानामध्ये पळायला येणार नंतर म्हटल्यानंतर प्रेक्षकांची एकच इच्छा असते की सुंदरचा पैरा कोण. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, याच्या आधी झालेल्या 2 हिंदकेसरी मैदान म्हणजे एक पेडगाव हिंदकेसरी मैदान आणि दुसरं म्हणजे माळशिरसचं हिंदकेसरी मैदान. या ठिकाणी सुंदर सुंदरचीच जोडी दोन्ही मैदानामध्ये पळताना दिसलेली होती आणि ती गुलालाची मानकरी ठरलेली होती. जय हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेवडणे गंगाराम शेठ पाटील भोपर आणि सांप्रदायिक विजय पाटील आगावशीनगर विंग यांचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी सुंदर आणि सप्तहिंद केसरी सुंदर हीच जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्येही पळताना दिसू शकते. कारण मित्रांनो, या आधीच्या दोन्हीही हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी सुंदररित्या पळून फायनलची व गुलालाची मानकरी ठरली होती. त्याच्यामुळे मित्रांनो, माझ्या मते तरी या येणाऱ्या तिसऱ्या हिंदकेसरी मैदानामध्येही सुभाष तात्या हे हीच गुलालाची मागील दोन हिंदकेसरी गुलालाची मानकरीची जोडी हे 100% पळवतील असं मला तरी वाटत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कळवा की या मैदानामध्ये सुंदर सुंदरची जोडी पळेल का सुंदरबरोबर आणि दुसरा कोणता पैरा असू शकतो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.